हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली स्वागत करते तुमचं आज माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारं असं वांग्याचं भरीत. तर मी इथे घेतलेलं आहे एक वांगं भाजून घेतलं आहे, त्याचसोबतच एक मोठा कांदा घेतला आहे, टोमॅटो कट करून घेतला आहे आणि कैरीचा एक छोटा तुकडासुद्धा कट करून घेतला आहे, कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. वांगं मी इथे साफ करून घेतलं आहे, त्याचे असे तुकडे करून बघितले आहे की कीड वगैरे आहे का. तर मी इथे चॉपरचा वापर करते आहे. चॉपरमध्ये आपण जे साहित्य घेतलं होतं ते सर्व टाकायचं आहे, म्हणजेच की वांगं, टोमॅटो, कांदा, कैरी आणि कोथिंबीर. मी इथे मिरची कट करायला विसरले होते, तर मी इथे तीन ते चार मिरचीसुद्धा कट केली आहे. ती मिरची साधी आहे म्हणूनच मग मी इथे तिखटसुद्धा टाकणार आहे. तर मग थोडीशी हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलं, चवीनुसार लाल तिखट इथे टाकून घेतलं आहे. तुम्ही जर मिरची तिखट वापरत असाल तर मग तुम्हाला आवडत असेलच तिखट तर टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. कोथिंबीर टाकून घेते आहे आणि इथे चॉपरने चॉप करून घेते आहे. इथे छान चॉप करून घेतला आहे मी, तुम्ही बघू शकता आपलं भरीत तयार आहे. तुम्ही इथे वरून असं तेल टाकूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याची चव वेगळी येणार आणि मी ज्या पद्धतीने बनवते त्याची चव वेगळी येणार. तर मी काय करणार आहे आता, हे जे आपण भरीत चॉपरने चॉप करून घेतलं ते एका बाउलमध्ये काढते. तर इथे तेल घेतलं आहे, ते तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. हे भरीतमध्येच मी असा एक छोटा होल करते आणि कडकडीत गरम केलेलं तेल आपण यामध्ये टाकायचं आहे. तेल इथे छान गरम झालं आहे, म्हणजे एकदम जास्तच गरम करायचं आहे आपल्याला, पण जरा आरामाने करा नाहीतर हातावर उडू शकते. हे कडकडीत तेल गरम केलेलं ते टाकलं आहे आणि लगेच यावर आता हे झाकण ठेवायचं आहे. या भरिताची चव खूप छान येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं छान झटपट कमी वेळात तयार होणारं एकदम चवीला भन्नाट असं भरीत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भरीत कसं वाटलं ते कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हे भरीत तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद.